नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. मी विक्रांत नलावडे. आगामी विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली. गेल्या काही दिवसांपासून राज्यातील राजकारणात विविध खुलासे होताना दिसत आहेत. त्यातच आता शिंदे गटाच्या एका नेत्याने 2019च्या सत्ता स्थापनेबद्दल मोठा गौप्यस्फोट केला. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपद द्यायला भाजपने तयारी दर्शवली होती. यासाठी एका व्यक्तीने मध्यस्थी देखील केली होती, पण तसं काही झालंच नाहीये. असा गौप्यस्फोट शिंदे गटातील बड्या नेत्याने केला. यामुळे आता राजकारणात खळबळ उडाली आहे. शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि सिडकोचे नवनियुक्त अध्यक्ष संजय शिरसाट यांनी नुकतंच एबीपी माझाच्या एका कार्यक्रमाला हजेरी लावली होती. या कार्यक्रमात त्यांनी 2019च्या सत्ता स्थापनेवेळी काय घडलं याबद्दलचा सविस्तर घटनाक्रम सांगितला. 2019च्या निवडणुकीत लोकांनी भाजप शिवसेनेला बहुमत दिलं होतं, पण मुख्यमंत्री पदावरून वाद सुरू झाला. अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद मिळावं अशी मागणी शिवसेनेची होती. संजय राऊत उद्धव ठाकरेंचे कान भरायचे, त्यामुळे हा वाद वाढतच गेला. भाजपने पहिले अडीच वर्ष शिवसेना मुख्यमंत्रीपद देण्याची तयारी देखील दर्शवली होती. त्यासाठी शिवसेनेकडून कुणीतरी चर्चेसाठी यावं अशी मागणी होत होती. भाजपने उद्धव ठाकरेंना पहिली अडीच वर्षे मुख्यमंत्रीपद देण्यास संमती दर्शवल्यानंतरही उद्धव ठाकरेंनी फोन घेतले नाहीत. गिरीश महाजन यांनी गुलाबराव पाटलांना सांगितलं की बोलणं करून द्या, पण त्यांचंही त्यांनी ऐकलं नाही. शिवसेना भाजपची ही युती तुटू नये यासाठी आम्ही उद्धव ठाकरेंना खूप समजवण्याचा प्रयत्न देखील केला. एकनाथ शिंदेंनीही त्यांना सांगितलं की भाजप मुख्यमंत्रीपद देत आहे, तुम्ही याबाबतचा विचार करा. पण उद्धव ठाकरे म्हणाले की मी त्यांच्यासोबत जाणार नाहीये, तू जा. त्यांना 5 वर्ष मुख्यमंत्रीपद हवं होतं, पण तसं झालं नाही आणि आमचा नाईलाज झाला. आम्ही जो उठाव केला त्याला देखील या बाबी जबाबदार आहेत. ठाकरेंच्या आडमुठ्या भूमिकेमुळे आम्ही उठाव केला असं संजय शिरसाट म्हणाले. दरम्यान महाराष्ट्रात 2019ला झालेल्या निवडणुकीच्या निकालानंतर भाजप आणि शिवसेनेमध्ये मुख्यमंत्रीपदाचा मोठा वाद निर्माण झाला होता. अमित शहांनी आपल्याला अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद देतो असा शब्द दिला होता, असा दावा उद्धव ठाकरेंकडून सतत होत होता. तर भाजपकडून असा कोणताही शब्द दिला नव्हता असा दावा करण्यात आला होता. यामुळे शेवटी मुख्यमंत्री पदावरून युतीमध्ये फूट पडली आणि उद्धव ठाकरेंनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या मदतीने महाविकास आघाडीचे सरकार स्थापन केले होते.